Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण मसुरीची रेसिपी तयार करणार आहोत. तर इथे मी हा अख्खा मसूर घेतलेला आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल, अशी चटपटीत रेसिपी आपण तयार करूया. तर इथे मी एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये आपण मसूर काढून घेतलेला आहे. मसूरला आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेते. थोडंसं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं जी काही घाण असेल ती निघून जाईल. तर अशा पद्धतीने हा मसूर मी 2 वेळा धुवून घेतलेला आहे. आता मसूर बुडेल इथपर्यंत आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर सारखं करून घ्यायचं आहे आणि मसूर बुडेल इतकं पाणी आपल्याला ह्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी 2 चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे, हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. 2 छोटे कांदे मी तुकडे करून घेतलेले आहेत, तर एका कांद्याचे मी 4 तुकडे केलेले आहेत. 5-6 पाकळ्या लसूण घातलेला आहे. टोमॅटोला मी अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि एक मोठा टोमॅटो आणि एक लहान टोमॅटो असे 2 टोमॅटो मी घेतलेले आहेत. 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ घालूया, अगदी चवीपुरताच मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालूया, नंतर मीठ आणि हळद आपण पुन्हा वापरणार आहोत. त्यानंतर इथे मी एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे आणि आता हे सर्व आपण मिक्स करूया. थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आपण ह्याला 3 शिट्ट्या देणार आहोत. कुकरला मी 3 शिट्ट्या देऊन झालेल्या आहेत. आता आपण कुकर खोलून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता इथे मसूर आपला मस्त शिजलेला आहे. तर मसूरला आपल्याला ओव्हर कुक करायचं नाही आहे, तर व्यवस्थित तो शिजला पाहिजे पण अख्खा राहिला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला मसूर शिजवून घ्यायचा आहे. पहा, तुम्ही इथे पाहू शकता मसूर जो आहे तो छान अख्खाच राहिलेला आहे. तर आता आपण याला फोडणी तयार करूया. इथे मी तेल घेतलेलं आहे, पण तेलाची क्वांटिटी ही जास्त घेतलेली आहे. 3 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्येच अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालून घेतलेला आहे. तर आता कांद्याला छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर ही अख्खा मसूरची रेसिपी आहे, त्यासाठी तेल थोडंसं जास्तच लागतं. त्यानंतर इथे मी आलं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी 5 ते 6 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं असं वाटून घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
जर तेलाची क्वांटिटी तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी करून बनवू शकता. त्यानंतर इथे मी घरगुती मिक्स मसाला घेतलेला आहे. तर अख्खा मसूर हा झणझणीतच असतो, त्यामुळे मी इथे 3 छोटे चमचे घेतलेले आहे आणि अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे. तर कोल्हापूर सांगितलं की कांदा लसूण मसाला येतोच, त्यामुळे मी इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि छान आता आपण हे तेलामध्ये परतवून घेऊया. तर हळद घालताना थोडी कमी घालायची आहे, कारण आपण अगोदरसुद्धा हळदीचा वापर केलेला आहे. आता हे सर्व तेलामध्ये छान व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्यामध्येच थोडीशी कोथिंबीर मी घालते. तर अशा प्रकारे कोथिंबीर जर आपण फोडणीमध्ये घातली तर त्याचा फ्लेवरही खूप छान येतो, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये जरूर घालावी. आता हे सर्व परतवून झालं की ह्यामध्ये आपण हा शिजलेला जो मसूर आहे तो घालून घेऊया. छान मसाल्यामध्ये आपण ह्याला परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त ह्याला कलर आलेला आहे, अगदी बघूनच खावंसं वाटतंय. तर हे परतून घेऊया आपण. आणि ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी मी बाजूच्या गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. ह्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, कारण आपले मसाले जे आहेत ते आता गरम आहेत आणि त्यामध्ये थंड पाणी नाही घालायचं, नाहीतर मग भाजीला छान तरी येणार नाही, त्यामुळे गरम पाणीच घालायचं. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि मसूर जी आहे ती सर्व काढून घेतलेली आहे. आता ह्याला आपण छान मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, किती आपल्याला जाड पातळ हवं आहे त्यानुसार, पण खूप पातळ नाही करायचं, थोडंसं लुसलुशीतच ठेवायचं, त्यामुळे खूप टेस्टही खूप छान येते. तर चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. मीठ ह्या अगोदरही आपण वापरलेलं आहे, त्यानुसार कमी घालायचं आहे किंवा टेस्ट करून घालू शकता. आणि छान आता मी मिक्स करून घेते आहे. तुम्ही पाहू शकता हा आपली मसुरीची रेसिपी इतकी सुंदर झालेली आहे. हा कोल्हापुरी अख्खा मसूर अगदी झणझणीत कोल्हापूरसारखाच झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मसूर जो आहे तो छान असा अख्खा दिसला पाहिजे, तर शिजवताना तो योग्य पद्धतीने शिजवायला पाहिजे. त्यानंतर शेवटी आपण ह्यावर कोथिंबीर घालून घेऊया. तर छान 5 ते 6 मिनटं मी ह्याला उकळवून घेतलेला आहे. आणि आता झणझणीत कोल्हापुरी अख्खा मसूर आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बघून तोंडाला चव सुटलेली आहे. तर आता आपला हा अख्खा मसूर व्यवस्थित तयार झालेला आहे. आपण प्लेटमध्ये ह्याला सर्व करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता प्लेटमध्ये किती मस्त आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. आता उन्हाळा आहे त्यामुळे भाज्यांची आवक कमी होणार आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही अख्खा मसूर तयार करू शकता अगदी वेळेवर. अगदी मसूर भिजत नाही घातला तरीसुद्धा तुम्ही ही भाजी तयार करू शकता. तर इथे मी ह्याला एक्स्ट्रा फ्लेवर देण्यासाठी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी 3 मिरच्या घातलेल्या आहेत आणि ह्यामध्येच थोडासा मी हिंग घालते आहे फोडणीला, अगदी 2 चिमूट.
तर ह्या तुपामुळे छान फ्लेवर येतो, त्यामुळे हे ऑप्शनल आहे, पण तुपामुळे खूप छान फ्लेवर येतो भाजीला. तर हा असा झणझणीत अख्खा मसूर तुम्ही पोळी, पराठा, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. आवडलं तर लाईक करा, शेअर करू शकता, काही कमेंट्स असेल तर लिहा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत take care and bye bye.